धुळे जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी गिरीश चौधरी यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील धुळे जिल्हा शासकीय रुग्णालय चक्करबर्डी येथील धुळे नंदुरबार जिल्हा आरोग्य शाखेच्या पतसंस्थेच्या निवडणुकीत 2023 ते 28 या कालावधीसाठी पंचवार्षिक निवडणुकीत सदर गिरीश महाजन यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तर सदर ही निवडणूक प्रक्रिया आज दिनांक 22/2/2024 रोजी पतसंस्थेच्या कार्यालयात निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. सदर निवडणूक प्रक्रियेसाठी बिनविरोध होण्यासाठी या ठिकाणी आणि सर्व संचालक मंडळांचे सहकार्य लाभले. तर ज्यात प्रामुख्याने निवडणूक अधिकारी नागेश पुकडे यांनी या निवडणुकीचे कामकाज पाहिले. तर यावेळेस चेअरमनपदी गिरीश गुलाब चौधरी, व्हाईस चेअरमनपदी पंकज अनिल अहिरराव, मानद सचिव नितीन व्ही विस्पुते यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर नवनिर्वाचित संचालक मंडळांची देखील या ठिकाणी बिनविरोध झाली, ज्यात प्रामुख्याने माजी व्हाईस चेअरमन बापूराव पाटील यांची देखील संचालकपदी निवड करण्यात आली. तसेच सुरेश मानकर, बबन नगराडे, भागवत ठाकरे, कैलास पवार, विजय बाविस्कर, अलका पाटील, प्रिया यादव आदी संचालक मंडळाची देखील बिनविरोध निवड झाली. तर यावेळेस प्रमोद शिरसाट, हरीश मोरे, किशोर सोनवणे, विजय वारकर, संजय बदाने, शरद देसले, अशोक पारधी, विनय सूर्यवंशी, सतीश बांबरे, अहिरराव, प्रवीण भंडारी आदी सर्वच कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात कर्मचाऱ्यांच्या हिताचे प्रश्न सोडवले जातील असा विश्वास नवनिर्वाचित चेअरमन गिरीश चौधरी यांनी यावेळेस वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर सभासदांनी आपले नावे नोंदवून या ठिकाणी पतसंस्थेत सभासद व्हावे असे देखील आवाहन या निवडीप्रसंगी या ठिकाणी चेअरमन गिरीश चौधरी यांनी सर्व सभासदांना आवाहन केले आहे.
गिरीश चौधरी चेअरमनपदी माझी निवड करण्यात आली, बिनविरोध निवड करण्यात आली. होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकामध्ये धुळे जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील पतसंस्थामध्ये आज रोजी संचालकपदी सर्व संचालकांच्या मतीने मला बिनविरोध चेअरमनपदी माझी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे मी माझ्या सर्व संचालकांचे मी खूप खूप आभार मानतो व तसेच पतसंस्थामध्ये पुढील वाटचालसाठी सर्वांच्या शुभेच्छा देतो आणि माझ्याबरोबर व्हाईस चेअरमन तसंच चेअरमन सचिव बबलू विस्पुते सचिव म्हणून त्यांची निवड करण्यात आली. तसंच पंकज आयरराव म्हणून त्यांची व्हाईस चेअरमन म्हणून निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे माझे सर्व सभासदनी जे माझ्यावर विश्वास दाखवला आहे संचालक मंडळांनी व सभासदांनी, तर मी त्यांचा बी आभार मानतो आणि आम्ही पुढील वाटचालसाठी आमच्या सर्व सभासदांना मी एक आव्हान करू इच्छितो की जास्तीत जास्त संख्येने आपल्या पतसंस्थेमध्ये मेंबर व्हा आणि आपली पतसंस्थेमध्ये एक पारदर्शकपणाने काम करण्यासाठी आमची जी तिघांची निवड केली, आमच्या परत सर्वांचे मी आभार मानतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नागेश पुगळे, प्राधिकृत अधिकारी, धुळे जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतपेढी मर्यादित धुळे, तालुका जिल्हा धुळे या संस्थेच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 23 ते 28 साठी सध्याच निवडणूक पार पडलेली आहे. निवडणूक पार पडल्यानंतर आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदासाठी तसेच मानद सचिव या पदासाठी निवडणूक पार पडलेली आहे. तसेच अध्यक्ष पदासाठी चौधरी गिरीश गुलाब हे निवडून आलेले आहेत, तर अविरोध निवडून आलेले आहेत. तर उपाध्यक्ष पदासाठी अहिरराव पंकज सतीश हे अविरोध निवडून आलेले आहे. तसेच मानद सचिव पदासाठी विस्पुते नितीन विश्वनाथ हे अविरोध निवडून आलेले आहेत. आज ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे आणि त्या निवडणूक पार पाडत असताना आपले सर्व संचालकांनी मला जे काही सहकार्य केलं, बापूदादा असतील, गिरीश दादा असतील, नंतर कैलासदादा असतील, या सर्व उपस्थित संचालक मंडळाने मला जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे, मानकर दादा साहेब,
मानकर साहेब, मानकर दादा आहे, विजय बाविस्कर.
विजय बाविस्कर दादा, सर्व विस्पुते दादा, सर्वांनी आयराव दादा, बबन दादा नगराळे, एवढे दादांनी सर्वांनी मलाही सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आमच्या इथं.